नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या. एक फेब्रुवारीपासून खुशखबर, शेतकरी, सरकारी कर्मचारी, सर्वसामान्यांसाठी मोठे निर्णय. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. राज्यात गेल्या काही दिवसापासून राज्य मागासवर्ग आयोगाकडून ऑनलाईन सर्वेक्षण सुरू आहे. हे सर्वेक्षण करण्याची मुदत एकतीस जानेवारी होती, पण आता याबाबत मोठी माहिती समोर आली आहे. मागासवर्गीय आयोगाने सर्वेक्षणाची मुदत आणखी दोन दिवस वाढवून दिली आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाकडून आज ऑनलाईन बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर बघा, ओबीसीचा बळी जातोय. जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाचा नेता म्हणून निर्णय घेतला असेल तर या राज्यातील ओबीसींना वीज द्या आणि मारून टाका असा संताप राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे. राज्य सरकारने निर्णय घेताना इतरांच्या हिताचा विचार केला नाही, हे आमचं दुर्दैव आहे, अशी खंतही वडेट्टीवार यांनी व्यक्त केली. त्यानंतरची बातमी बघा. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट मिळणार आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीमध्ये सरकार आनंदाची बातमी देऊ शकते. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या रकमेत सुमारे पन्नास टक्के वाढ होण्याची अपेक्षा आहे. अर्थतज्ज्ञांच्या मते हे रक्कम वाढण्याची शक्यता आहे. हे रक्कम वार्षिक सहा हजार ते नऊ हजार रुपयापर्यंत केली जाऊ शकते. दोन हजार एकोणीसमध्ये पी एम किसान योजना सुरू करण्यात आली होती. लहान आणि अल्पउद्योजक शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवणे त्याचा उद्देश होता. त्यानंतर बघा, एक फेब्रुवारी रोजी सहा मोठ्या नियमात बदल होणार आहे. दरम्यान काही नियम व्यावहारिकदृष्ट्या हिताचे असल्याचे मानले जात आहे. फास्टॅग केवायसी अपडेट करावे. ज्यांनी अद्याप फास्टॅग केवायसी काम पूर्ण केलेले नाही त्यांनी त्याचे फास्टॅग एकतीस तारखेच्या आत केवायसी पूर्ण करून घ्यावे, अन्यथा फास्टॅगवर बंदी घातली जाणार आहे किंवा असे फास्टॅग काळ्या यादीत टाकले जाणार आहेत. त्यानंतरची बातमी बघा. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या अध्यादेशानंतर मनोज jarange विरुद्ध ओबीसी नेते असा वाद आता टोकाला पोहोचला आहे. अशात आता मनोज jarange यांनी ओबीसी आरक्षणाच्या विरोधातच न्यायालयात याचिका दाखल करून ओबीसी आरक्षणच रद्द करण्याचा इशारा दिला आहे. छगन भुजबळ यांच्याकडून मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या अध्यादेशाला होणाऱ्या विरोधाला पाहता jarange यांनी हा इशारा दिला आहे. मनोज jarangeच्या इशाऱ्यानंतर ओबीसीमध्ये खळबळ उडाली आहे. त्यानंतर बघा, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची आहे. मात्र ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण देण्यास सुरुवात झाली आहे, हे थांबवा अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे. तसेच सरकारने दिलेल्या अधिसूचनेविरोधात कोर्टात जाणार असल्याचे भुजबळ म्हणाले. त्यानंतर बघा, न्यू पेन्शन योजना हा जगातील सर्वात मोठा घोटाळा आहे असा आरोपही विजयकुमार बुध यांनी केला आहे. जुनी पेन्शन ही शिक्षक आणि कर्मचाऱ्याच्या वृद्धापकाळासाठी एक काठी आहे. जुनी पेन्शन ही सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या वृद्धापकाळात आधार आहे. त्यामुळे सरकारने जुनी पेन्शन पूर्ववत करून कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा द्यावी. केंद्र सरकारने कर्मचाऱ्याच्या या मागणीकडे लक्ष दिले नाही तर लोकसभा निवडणुकीत केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्याचे कुटुंबे एकत्र येऊन सरकारच्या विरोधात मतदान करतील, असा इशाराही त्यांनी दिला. त्यानंतरची बातमी बघा. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी कांदा निर्यात बंदीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जाणार आहे. शेतकरी सन्मान निधी हप्ता व दुष्काळी चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यासह अवकाळी बाधित शेतकऱ्यांना भरपाई दिली जाणार आहे. त्यासाठी राज्याचे मदत व पुनर्वसन विभागाने जिल्ह्याकडून तातडीने प्रस्ताव मागितले आहे. शेतकऱ्यांना दूध अनुदानही फेब्रुवारीत मिळणार आहे.